akluj येथे रत्नप्रभादेवी मोहिते पाटील यांचे जन्मशताब्दी वर्ष व जयसिंह मोहिते पाटील उर्फ बाळदादा व मदनसिंह मोहिते पाटील यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त स्वरूपाराणी मोहिते पाटील यांच्या नियोजनाखाली akluj येथील स्मृती भवन येथे आयोजित केलेल्या सत्ताविसाव्या राज्यस्तरीय लावणी नृत्य स्पर्धेत यावर्षी जोशना रुक्मिणी अर्चनी वाईकर, पिंजरा कलाकेंद्र वेळे, न्यू अंबिका कलाकेंद्र ग्रुप पार्टी यवत चौफुला आणि वैशाली समसापूरकर जय अंबिका सांस्कृतिक कलाकेंद्र सणसवाडी pune या तीन पार्टींना विभागून प्रथम क्रमांक पटकावला. तर द्वितीय क्रमांक ओम भगवती सांस्कृतिक कलाकेंद्र नांदगाव, तृतीय क्रमांक मंगलमाया प्रीती खामगावकर नटरंग कलाकेंद्र मोडनिंब, तर चतुर्थ क्रमांक विद्यापूजा किरण काळे रोईकर पार्टी भोकरफाटा नांदेड आणि पाचवा क्रमांक विभागून छायापूजा श्रद्धा कोल्हापूरकर रेणुका कलाकेंद्र अंबप कलाकेंद्र कोल्हापूरकर व अनिता परभणीकर नटरंग कलाकेंद्र मोडनिंब यांनी पटकावला. या विजेत्या पार्टींना माजी मंत्री दिलीपराव सोपल यांच्या हस्ते तर जयसिंह मोहिते पाटील उर्फ बाळदादा, स्पर्धा अध्यक्ष स्वरूपाराणी मोहिते पाटील यांच्या उपस्थितीत अनुक्रमे प्रथम क्रमांक पाच लाख रुपये, द्वितीय क्रमांक तीन लाख रुपये, तृतीय क्रमांक एक लाख रुपये, चतुर्थ क्रमांक पंच्याहत्तर हजार रुपये व पंचम क्रमांक एकावन्न हजार रुपये व ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. तर उत्कृष्ट ढोलकीपटू नितीन जावळे, उत्कृष्ट पार्श्वगायिका प्राजक्ता महामुनी, उत्कृष्ट पेटीवादक विकी जावळे आणि उत्कृष्ट तबलावादक राहुल जावळे यांना देखील सन्मानित करण्यात आलं. यावेळी रंगमंचावर सहकार महर्षी लावणी कलावंत पुरस्कार विजेत्या राजश्री नगरकर, सरला नांदुरेकर, मीना परभणीकर, रेश्मा परतीकरसह राज्यातील थिएटर मालक आणि लावणी रसिक उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.